ఎందుకు పుట్టిందో పుట్టింది ఓ నువ్వంటే ముచ్చట పుట్టింది, పుడతాని నీ పిచ్చి పట్టింది.
होनाड ग्रामपंचायतीचे पर्यावरनाच्या दृष्टीने आणखी एक पाऊल, सरपंचासह सदस्यांनी घेतली वृक्ष संवर्धनाची जबाबदारी. खालापूर तालुक्यातील होनाड ग्रामपंचायत नेहमीच अनोखे कार्य करण्यात चर्चेत असते. काही ना काही वेगळं करून सामाजिक कार्य करण्यात या ग्रामपंचायतीचा हातखंडा असल्याने पुन्हा एकदा स्पष्ट झाले. पूर्वीपासूनच होनाड ग्रामपंचायत पर्यावरणाविषयी जागृत आहे. पर्यावरण संवर्धनासाठी नेहमीच पुढाकार घेत असताना ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना सोबत घेत कार्य करीत असते. मात्र यावेळी त्यांनी नागरिकांवर कोणतीही जबाबदारी न देता आपण स्वतः कसे कार्य करू याचा विचार करीत असताना ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ग्रामसेवक एच पी जाधव यांच्या नेतृत्वाखाली सरपंचासह उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक आणि कर्मचारी वृक्ष लागवड करीत वृक्ष संवर्धनाची जबाबदारी घेतली. तसेच या निमित्ताने ग्रामपंचायत कार्यालयात नव्याने निर्माण करण्यात आलेल्या माझी वसुंधरा उपक्रमाअंतर्गत सेल्फी पॉईंटचे उद्घाटन सरपंच प्रकाश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विचार मांडताना होनाड ग्रामपंचायत नेहमीच आपल्या परिसरातील नागरिकांना शुद्ध वातावरण मिळावं यासाठी धडपडत असते आणि त्यासाठी पर्यावरणाचा समतोल राखणे गरजेचे आहे. ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना सोबत घेत आम्ही नेहमीच पर्यावरणाविषयी कार्यक्रम घेत असतो, परंतु यावेळी कोणालाही सोबत न घेता आपण सर्व मिळून वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धनाची जबाबदारी घेऊ असा विचार केल्यानंतर हा उपक्रम राबविला आहे. या ग्रामपंचायतमधील प्रत्येक सदस्यांसह कर्मचाऱ्यांना वृक्ष दिले असून त्यावर त्यांची नावे लावण्यात आली आहेत. त्यांनी फक्त त्यांच्याच झाडाची काळजी घ्यायची आहे, ही जबाबदारी त्यांच्यावर दिली आहे. यामुळे प्रत्येकजण काळजी घेत ही झाडे मोठी करतील हाच विचार प्रत्येक नागरिकाने केला आणि फक्त एक झाड लावून त्यांची चांगल्या प्रकारे जोपासना केली तर पर्यावरणाचा प्रश्न आपोआपच सुटून जाईल, असे वक्तव्य सरपंच प्रकाश पाटील यांनी यावेळी केले.
हाय मैं मर ही जाऊं जो तुझको ना पाऊं, बातों में तेरी मैं रातें बिताऊं, होठों पे लम्हा लम्हा है नाम तेरा, हाय तुझको ही गाऊं मैं, तुझको पुकारूं।